केली किंवा आम्ही तुमचा प्रश्न सव्वीस मे नंतर नक्की मार्गी लावू. त्यावेळेस आमच्यावर दोन चार दिवसानंतर संघटनेची स्थापना झाल्यानंतर आपण तो विषय मार्गी लावायचा निर्णय घेतला. मी पूर्ण दीड महिना तुमच्या पुतळ्याच्या परमिशनसाठी झटलो आणि त्यावेळेस मला एक गोष्ट लक्षात आली, हायवेमुळं काय परमिशन भेटणार नाही. त्यामुळं मी तुमच्या सगळ्याची माफी मागतो. विदाऊट परमिशन गनिमी कावा करून तो पुतळा बसायला मी मजबूर झालो. कारण ज्या संविधानाने आपल्याला लोकशाहीचे अधिकार दिले त्या संविधानाचा आम्ही खूप आदर करतो आणि ते आदर करत असताना आम्ही दीड महिना प्रयत्न केला, नाही झालं, त्यामुळे हा प्रसंग ओढून आला आणि तो केला. आणि शेवटी तोही संविधानाचा आदर करूनच आम्ही जेलमध्ये गेलो, नाही तर यांची लायकी आम्हाला जेलमध्ये टाकण्याची. आणि आपल्या शेजारचा केस तालुका, तेलगाव आणि माजलगाव या तिन्ही ठिकाणाहून आम्हाला सांगितलं गेलं की आम्हाला पण पाहिजे. तर तुमच्या सगळ्याच्या साक्षीने सांगतो की मी एकदा ओपन मीडियाला स्टेटमेंट देणार आहे किंवा ते पुतळे बसवायचे आम्हाला परमिशन द्या, नाही दिले तर आम्ही आमच्या पद्धतीने बसवणार. महाराजांचे पुतळे मागणी आली आपल्या संघटनेला. तर जेव्हा आम्ही किल्ले तिन्ही पुतळे येत्या पंधरा दिवसात एकाच रात्रीत बसवणार आपण. तुमच्या गावात जो पुतळा बसवलाय हा शंभर वर्ष याला कशाही पद्धतीने काही होणार नाही याची जिम्मेदारी मी स्वतः घेतो. त्याचं राहिलेलं काम परवा दिवशी आपण मार्गी लावू. एवढं बोलून सर्वांना जय हिंद.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
या ठिकाणी खरोखरच या धारूरकरांच्या मनामध्ये ज्यांनी आपल्याला ऐतिहासिक क्षण दाखवला त्या संपूर्ण किल्ले धारूरकरांच्या वतीनं व राजमुद्रा सामाजिक संघटनेच्या वतीनं धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानच्या संपूर्ण टीमला संपूर्ण टीमचं शब्दसुमनाने स्वागत. या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष बाळराजे आवारे पाटील यांचा सत्कार राजमुद्रा सामाजिक संघटनेचे मार्गदर्शक सुरेश बाप्पा शेळके यांच्या शुभ हस्ते होईल. मी त्यांना विनंती करतो की आपण सत्कार स्वीकारावा.
पस्तीस वर्ष धारूरकरांचा संघर्ष, सुरेश काकांनी आयुष्याच्या कैक वर्ष खर्च करून त्या पुतळ्याचं स्वप्न बघितलं. तर या सगळ्यांच्या भावना लक्षात घेता आदरणीय आमचे संस्थापक अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक मोठे बंधू बाळराजे आवारे पाटील दादा यांनी कायदेशीररित्या परमिशन भेटते का यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केला. सरतेशिवाय सत्तेपुढे शहाणपण चालत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संविधानाचा आम्ही सन्मान करतो, पण जसा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मानलं होतं, महात्मा ज्योतिबा फुलेंनी छत्रपती शिवरायांना गुरु मानलं होतं, मग छत्रपती शिवाजी महाराजांना सर्वतोपरी मानून ज्या महापुरुषांनी कार्य केलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा म्हटलं होतं की मला संविधान लिहायला खूप सोपं गेलं, कारण माझ्या समोर छत्रपती शिवराय यांचं अष्टप्रधान मंडळ होतं. मग या संविधानाचा अवमान न होता सगळ्या महापुरुषांना सन्मान करत, संविधानाचा सन्मान करत आम्ही सर्वतोपरी छत्रपती शिवरायांचा पुतळा बसला आणि संविधानाचा आदर करत सन्मानानं जेलमध्ये जाऊन बसलो. आम्ही तिथे गेलो नसतो तर सहकारी कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या गेल्या असत्या, त्यांना लेकरं बाळ आहेत, त्यामुळं कायद्याचा सन्मान ठेवत सर्व गावकऱ्यांच्या भावनेचा विचार करत आम्ही ते पाऊल उचललं आणि अखंड धारूरवासियांनी आम्हाला डोक्यावर उचलून धरलं. जेलमध्ये गेल्या असताना कैद्यांनी सुद्धा आमचं स्वागत केलं आणि त्यांना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष केला. त्यामुळे खऱ्या अर्थानं मला सांगावं असं वाटतं की खऱ्या अर्थानं जर तुम्ही आमचा सत्कार केला, आम्ही कोणत्याही सत्काराचे भुकेले नाहीये. आम्हाला जर तुम्हाला वाटत असेल की आमचा खरंच सत्कार करायचा, की आम्ही चांगलं काम केलेलं आहे, तर इथल्या जेवढी ही तरुण मंडळी आहे यांच्याकडनं मला येता काळात एकच शब्द पाहिजे की जिथं कुठं आपल्या महापुरुषांचा आत्मसन्मानाचा प्रश्न येईल, त्यांच्या अस्मितेचा प्रश्न येईल, त्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न येईल, तिथं कोणत्याही जीवाची तमा न बाळगता, कोणत्याही गोष्टीची तमा न बाळगता तनमन धनाने आपलं शंभर टक्के प्रयत्न करायचा आहे. आणि आपण चांगलं काम केलं तर जसं मी बोललो, तुरुंगात सुद्धा सन्मान होतो. जेलर सहित अखंड साडेतीनशे कैद्यांनी आम्ही जात होतो तेव्हा आम्ही जेल सोडत नव्हतो, तीनशे पन्नास कैदी आम्हाला सोडायला बाहेर आले आणि जाताना छत्रपतीचा नामघोष केला. एवढी ताकद छत्रपतींच्या विचारांना. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.